सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण नांदेड दक्षिण वाजेगाव जिल्हा परिषद ओबीसी महिला राखीव वाजेगाव सर्कल मधून आपण निवडणूक लढविण्यास इच्छुक आहोत. तर आपण या जनतेला आव्हान काय देऊ शकता सर?
नमस्कार, मी मनोहर हरिभाऊ कोकुलवार वाजेगाव येथे वास्तव्यास आहे व वाजेगाव नगरीमध्ये माझा जन्मजातच इथं झालेला असल्यामुळं मी मागील 30 वर्षापासून वाजेगावमध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहे व वाजेगाव येथील मुस्लिम, हिंदू, बौद्ध, मातंग सर्व समाजासोबत माझे प्रेमाचे व जिव्हाळ्याचे संबंध आहे. मी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये वैयक्तिकरित्या पारिवारिक सम्मिलित असतो, पूर्ण परिपूर्ण असतो व वाजेगावमध्ये झालेल्या प्रत्येक कार्यक्रमात, तो कोणत्याही समाजाचा कार्यक्रम असू द्या, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये लग्न असू द्या, मुंज असू द्या, मोती असू द्या, प्रत्येक जागी आमचा पूर्ण पारिवारिक सम्मिलित असतो व मी मागील 30 वर्षापासून जनसेवेत कार्यरत असल्यामुळे माझा जनसंपर्क आजूबाजूच्या पूर्ण परिसरात, म्हणजे या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या पूर्ण परिसरात अगोदरपासूनच संपर्क आहे. व मला माननीय प्रकाश भाऊ खेडकर, कैलासवासी प्रकाश भाऊ खेडकर यांच्या प्रचारादरम्यान मी प्रत्येक गावाला व त्याच्यानंतर आपले हेमंत पाटील, आनंदराव बोंढारकर या सर्वांच्या आमदार DR Deshmukh यांच्या कार्यकाळापासून शिवसेनेत संबंधित आहे व पक्षाने मला जर उमेदवारी दिली तर मी या उमेदवारीचं निश्चितच सोनं करेन. मागे एक वेळेस मी पंचायत समिती निवडणूक लढवली. आमचा गाव एवढा जरी मुस्लिम बहुल असला तरी पहिली वेळेस या गावातून लोकांनी त्यावेळेस शिवसेनेला धनुष्यबाण या निशाणीवर जवळपास 1,500 मताधिक्य दिलं होतं व त्याविषयी मी आमच्या गावातील सर्व मतदारांचा आभारी आहे. परंतु भविष्यातही मला जर शिवसेनेनं उमेदवारी दिली तर त्या संधीचं मी निश्चितच सोनं करेल, एवढंच बोलतो व मी जनतेला एवढंच आवाहन करतो की मी तुमच्या सेवेसाठी पुनश्च एकदा तुमच्याजवळ येणार आहे. पक्षाने फक्त मला आशीर्वाद द्यावा एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. कालच झालेल्या दीपावली निमित्त माझ्या सर्व मतदारसंघातील बंधू आणि भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.